हॅलो, नमस्कार, शुभ संध्याकाळ. आज तुम्हाला शेंगदाण्याची सोलापुरी चटणी दाखवणार आहे. हे शेंगदाणे भाजून घ्यायचे, आता सगळे भाजून घ्यायचे. बघा, श्री स्वामी समर्थ. करूया सुरुवात. भाजून घेते हं. असे भाजायचे मंद आचेवर. बारीकच आहे गॅस, छोट्या गॅसवर भाजते. थोडं लालसर भाजू द्यायचे. खराब असलेले काढून टाकायचे शेंगदाणे. म्हणजे आचेवर पूर्ण भाजून घेते आणि मग दाखवते. बघा, भाजले का शेंगदाणे? अजून थोडेसे भाजायचे, मग त्याचे थंड झाले की साली काढायचे. शेंगदाणे भाजलेत आता, बघा, तुम्ही बघू शकता. आता गॅस बंद करून थोडं गार होऊ देते. बघा, गॅसवर थोडे आता हे जिरे गरम करून घेते, म्हणजे वाटायला सोपं. कांदे हे बघा, शेंगदाणे सगळे सोलून घेतले. परत याला गरम करून घ्यायचे. आता या कढईमध्ये टाकून गरम करून घेते. लसण एवढा घेतलाय बघा. जिरे, लसण, लाल तिखट घ्यायचं. परत हे शेंगदाणे थोडं तेल टाकून गरम करून घेते. हे थोडंसं तेल टाकलं ना चांगलं होतं. हलवून गरम करून घ्या. बघा असं परत खल्लूत वाटत खलबत. बघा, पहिल्यांदा जिरे वाटून घ्यायचे. जिरे, थोडंसं मीठ असं वाटून घ्यायचं आपल्या खल्लूमध्ये. हे शेंगदाणे आता त्यात थोडं लाल तिखट टाकायचं, बेडगी मिरचीचं, आणि खालीवर करून त्यात टाकून घ्यायचं. सगळं टाकून वाटायचं. आणखीन टाकायचं तिखट.
असं वाटत वाटत मग मिक्स होईल तसं वाटायचं. परत मीठ घालायचं थोडं आणखी थोडं. पहिलं थोडं घातलं, आता आणि घालून वाटायचं. मग नंतर लसूण, आता थोडे थोडं लसूण टाकत राहायचं. असं हलवून हलवून वाटायचं, खाली वर करायचं ना, मग खालचा भाग वर होतो, असं सारखं वाटत राहायचं. असं वाटत राहायचं बारीक, म्हणजे तेल सुटत राहतं परत शेंगदाण्याचं. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करत जा, काय चुकलं तर कमेंट करत जा, सबस्क्राईब करत जा. पूर्ण असं वाट परत थोडा लसूण टाकला, परत वाटून घेते. असे दाणे दाणे राहिले नाही तर चटणी छान लागते खायला, म्हणून सोलापूरची चटणी प्रसिद्ध आहे. बघा छान आली ना, भरून काढते. बघा तयार झाली चटणी. याला एकदा भांड्यात भरून काढते. हे लहान मुलं पण खाऊ शकतात, तेवढी तिखट नाही आहे. आमचे मुलं काय तिखट खात नाही तेवढी. ह्याच्यात सगळं भरून घ्यायचं. बघा अशी मुटका झाल्याने होते, मोकळी मोकळी नाही होत तेवढी, पण असं होते.
आवडली का चटणी? आवडली तर कमेंट्स करा, लाईक करा. सोलापुरी चटणी फेमस. चला बाय. आता ठेवून देते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.